नाशिक शहरातील प्रभाग क्रमांक 14 हा संमिश्र वस्तीचा परिसर असून दाट लोकवस्तीमुळे इथे मूलभूत सुविधा पुरविण्यास अडचणी येतात. मात्र माजी नगरसेवक, स्थायी समितीचे माजी सभापती संजय साबळे आणि शोभा साबळे यांनी आपल्या कारकिर्दीत प्रभागाचा सर्वांगीण विकास केला. मूलभूत सुविधाबरोबर पायाभूत विकास कामे केली. सामाजिक सलोखा राखून खऱ्या अर्थानं आदर्श प्रभाग केलाय. त्यांच्या जोडीला माजी नगरसेविका समीना मेमन, रशिदा शेख आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी मुजाहिद शेख असे मुरब्बी आणि अनुभवी सहकारी लाभलेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या या उमेदवारांची तुतारी निशाणी असून यंदा लोकविकासाची तुतारी फुंकणार असल्याचा दावा समर्थकांनी केलाय. या पार्श्वभूमीवर या उमेदवारांनी आझाद चौक, बागवानपुरा आदी भागातील हक्काच्या परिसरातील मतदारांच्या भेटी घेतल्या.
शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, तुतारी निशान. 14 प्रभागमधून आम्ही चारी पण आझाद चौकापासून बागवानपुरा, बागवानपुऱ्यातून मीरा दातार बाबा आणि तसं खाली आम्ही नानावलीत चाललोय. तर आम्हाला सगळ्यांना चारी यांना निवडून द्या अशी आम्ही सर्वांना विनंती करतोय.
प्रभाग क्रमांक 14मध्ये पुरोगामी आणि परिवर्तनवादी विचारांचे उमेदवार राखतील असा एकंदरीत सूर आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.